नमस्कार. आज महाराष्ट्रातील प्रत्येक जनता आणि प्रत्येक व्यक्तीचं लक्ष हे प्रामुख्यानं महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरती लागलेलं आहे. आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून या निकालाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. निकाल कशा पद्धतीने लागेल, कुणाचं सरकार स्थापन होईल, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील याविषयीचं आपण ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं ही आपल्याला सर्वांना विनंती. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की नेमकं सरकार कोणाचं स्थापन होईल हे कोणीही स्पष्टपणे छातीठोकपणे सांगू शकत नाही. महाविकास आघाडी असो किंवा युतीचं सरकार असो, दोन्हीकडेही बेचैनीची अवस्था आपल्याला दिसून येते. त्यामुळं या माध्यमातून सरकार स्थापन करण्यासाठी संधी कुणाला जास्त मिळणार आहेत याचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं जास्त आपल्याला सकारात्मकता दिसून येते. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील. सत्तेच्या चाव्या या भारतीय जनता पक्षाकडेच असतील. पुन्हा एकदा ऐका, या सत्ता संघर्षामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ही भारतीय जनता पक्षाची असेल. मग ही सत्ता मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी अनेक व्हिडिओमधून असं सुद्धा सांगितलं जात आहे, हे सरकार त्याचा कार्यकाळ पूर्ण करू शकत नाही. पण जर आपण या ठिकाणी आत्ताच्या चालू परिस्थितीचा ग्रहमानाचा विचार केला तर हे सरकार त्यांचा कार्यकाळ पूर्ण करेल याची आपण शाश्वती मोठ्या प्रमाणामध्ये देऊ शकतो. या सरकारमधून काही व्यक्ती पुढच्या काळामध्ये आपल्याला बदललेले दिसतील. नवीन लोकांचा समावेश या सरकारमधील सत्ता स्थापनेमध्ये होणार आहे. अनेक अपक्षांचा सुद्धा पाठिंबा, त्यांचं पाठबळ आपल्याला या शासनामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीसाठी एक प्रकारे तारेची कसरत म्हणून याकडे आपल्याला पाहता येईल. यामध्ये क्रमांक 2ला जो राजकीय पक्ष राहील त्यामध्ये प्रामुख्यानं शरद पवार यांचा असलेला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष महाराष्ट्रातील दुसरा मोठा पक्ष म्हणून सुद्धा उदयाला येणार आहे आणि या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये काही नवीन समीकरणं सुद्धा तयार झालेली दिसतील, ज्याचा परिणाम येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील राजकारणावरती होणार आहे. एवढं सगळं होत असताना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमका कोण होईल हा सुद्धा तुमच्या मनामध्ये असलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. मग महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्याचा चेहरा हा आपल्याला यापूर्वीचाच पाहायला मिळणार आहे. अर्थातच यापूर्वी झालेले मुख्यमंत्री, त्यापैकी कोणता मुख्यमंत्री त्याला अजून एकदा संधी मिळणार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमधून सांगणार आहोत. त्याबरोबरच आजच्या या राजकीय परिस्थितीमध्ये जी गुंतागुंत निर्माण झालेली आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या काळामध्ये आपल्याला मार्गी लागलेली दिसेल आणि त्यामुळं हा सत्ता संघर्ष लवकरात संपून महाराष्ट्रामध्ये एक स्थिर सरकार निर्माण होईल अशा पद्धतीची खात्री आपल्याला आजच्या परिस्थितीवरून दिसून येते. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी, वेगवेगळ्या विषयांवरच्या माहितीसाठी आपण या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं. धन्यवाद.